युट्यूब फॅमिलीचा वेगळा फोटो ठेवायचा दादा.
हम्म हम्म स्वागतम स्वागतम.
दादा सावलीला भरपूर येते, इकडे भरपूर येते, टेन्शन नका घेऊ.
लाईव्ह लाईव्ह चालू केले.
हा.
<laughs> अनुष्का काय म्हणते?
कपड्यावर सांडू नका बाळांनो.
ए अनुष्का काय म्हणते? आई येऊन जाऊ चाललंय, येऊन चाललंय.
येऊ चालले तुमच्याकडे.
हा.
आमच्या इथं फेमस आहे शिंदे मामा.
नमस्कार नमस्कार मित्रांनो सर्वांना.
पुरली नाही का अजून ऑर्डर
यात्रा संपली, परतीचा प्रवास सुरू झाला. या तीन दिवसामध्ये खूप काही कमवलं मित्रांनो.
संपत नसेल तर द्यावं.
दादा
बाबू,
भाऊ एक्स्ट्रा आणायला पाहिजे जरा.
या तीन दिवसामध्ये खूप काही कमवलं, खूप माणसं जोडली.
नाही एकदा काकांना म्हणलं, काकांना बाहेरला आईस्क्रीम घेऊन जाऊ. मग काय गाव विचार केला, आईस्क्रीम देतो म्हणलं, शिंदे मामा घ्यावं सगळी मग पसंत तो चालतं.
आयुष्यामध्ये येऊन सर्व काही पैसा नसतो, माणुसकी महत्वाची असते. ज्याला समजतं त्याला समजतं मित्रांनो. शुभ दुपार सर्वांना. निघालेलो आहोत आम्ही. पाहू शकता अजय दादा, आपले पी के काका
भरपूर गाड्या आहेत, दहा गाड्या गाड्या.
काय बा, ठीक आहे काका.
आम्हाला ड्रॉप करायला आलेले आहेत. पाय न पाय निघत नाही मित्रांनो, असं प्रेम दिलेलं आहे आपल्या शिल्पाताई, अजय दादा आणि पी
आपण
येतो कपडे सांडन ग.
के काकांनी.
अशी धर हो, अशी अशी धर अशी.
पण काय मित्रांनो, शेवटी
नमस्कार.
बघ इकडे बघ.
आता जाऊ चाललंय, लढाई आला ना, जरा जाऊ दे थोडासा.
दोन बहिणी नाही तीन बहिणी आहे. एक दोन तीन. अश्विनीताई, शिल्पाताई आणि सुजाताताई.
हो.
अरे आम्ही बसून बसून देतो, मी बसून खाते यार, बसून देतो मी.
आपल्या लाईव्ह वरती मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे.
भरपूर खाल्लेले काढून.
हो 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 शिल्पाताई आहेत, आईस्क्रीम खात आहेत, आईस्क्रीमचा आनंद घेत आहे मित्रांनो.
जाय
मी पण चालली दादा सोबत, म्हणून मला आता रडाई येत नाही.
हा, शिल्पाताईंना घेऊन चाललेलो आहे आम्ही. अजय दादा राहशाल का? हा,
<laughs> देऊन दे भांडण करती.
व्हिडिओ काढायला मग डुप्लिकेट आणायला लागन कोणाला तरी.
मग काका म्हणे.
हा, नाही तर मग काकांनाच ठेवून घ्या.
वन मॅन.
शिल्पाताईंचा रोल काका करतील.
इथली भाजी बांगडी बांग.
पाहू शकता मित्रांनो काका काकांचा आनंद.
ती मी बनवली बघा. खाऊन घ्या, हात धुवा तर पाणी ती घसा.
तीन बहिणीने भावांना ओळखले की नाही? हो हो, ओळखलं ओळखलं प्रशांत दादा.
नीट हात नाही तो. ए कपडे उडल ना.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. करून खूप या ठिकाणी आलेलो आहोत. आपली यात्रा संपलेली आहे आणि आपण निघालेलो आहोत घरी, पुण्याला निघालेलो आहोत. प्रवास पण संपलेला आहे, एक महिन्याची सुट्टी संपलेली आहे मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
तिकडे जात आहे.
तोंड बघू, तोंड तोंड.
छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
बावन्न तर बस सोडलं ताई.
हा.
प्रवास सुरू झाला आहे मित्रांनो, यात्रा संपलेली आहे, चाललो आहे आम्ही आमच्या घरी.
इथं कंटिन्यू बस असं दहा मिनिटं झाली की बस दिसणार. आता एक गेली, त्याच्यानंतर
सगळे आहेत, अश्विनी ताई आहे, शिल्पाताई आहेत, आपले मराठी संस्कृती ताई आहे, यांचंही चॅनल आहे मित्रांनो.
पाणी तरी.
यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच आपले अजय शिरसालोक यांचंही चॅनल आहे, यांच्याही चॅनलला सपोर्ट करा. शिल्पा सिस्टर आणि आसू सिस्टर, भावाला विसरला ना? नाही नाही. राजू दादा, राजू दादा निघालो. राजू दादा, यात्रा संपली पण राजू दादा नाही आले.
हम्म नुसतं येतो येतो म्हणले.
ऐका अजय दादा काय म्हटले, नुसतं आम्हाला आश्वासन दिलं, येतो येतो.
काय ते म्हणतात, आधी हरभऱ्याच्या झाडावर चढवलं आणि नंतर हरभऱ्याचं झाडच उपटून टाकलं.
आम्हाला वाटलं सरप्राईज देणार आहे.
हा, लाईक केलं सर्वांना मनापासून नमस्कार नमस्कार नमस्कार. नाही नाही, कोणी कोणाला विसरलेलं नाही. धन्यवाद. छान यात्रा झाली दाजी. Okay okay. यात्रा छानच झाली मित्रांनो. तीन दिवस कसे गेले काही समजलं नाही.
बंदूक गोळ्या मारत होतो
आपल्या अजय दादांनी, शिल्पाताईंनी खूप छान असा पाहुणचार केलेला आहे.
पहिली गोळी गेली.
विसरला होता आम्ही जेव्हा म्हणलं तेव्हा तुम्ही.
मी येणार आहे चार पाच दिवसांनी. राजू दादा म्हणतात मी चार पाच दिवसांनी येणार आहे, मटण आहे का शिल्लक?
हो आहे ना, माझं पण आहे ना, मी पण नाही खाल्लं ना चिकन. मग दादाला जेव्हा तुम्ही आला तेव्हा चिकन करू आपण.
सुजाता ताई, प्रशांत दादा म्हणतात सुजाता ताई विसरलात भावाला म्हणून.
नाही नाही, हाय हाय ओळख.
नाही नाही, कुणाला विसरलेलं नाहीये कोणी मित्रांनो.
सध्या जत्रे में बिझी होता आम्ही.
हा, यात्रेमध्ये बिझी होते दाजी. तुम्हाला माहित आहे वडील कसे जागेवर आहे. हो हो दादा दादा, मजाक मस्ती चालू आहे, दुसरं काही नाही. माहित आहे, माहित आहे, पाहिलेलं आहे आम्ही डोळ्यांनी.
ते आपली
यात्रा कशी झाली? छान झाली यात्रा.
काय माहिती.
राजू दादा म्हणतात बॅटरी लो. ओके राजू दादा, काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या.
तुला मारू का म्हणते, नको.
आली का लाईट? आली का राजू दादा? लाईट आली का राजू दादा?
वाट बघत आहे.
आपले सर्वांचे चॅनल आहेत मित्रांनो.
दहा दिवस पुढे राहायचं.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
इकडे राहायला
तसेच अजय शिल्पा लोक यांचंही चॅनल आहे, यांच्याही चॅनलला सपोर्ट करा.
आम्ही
तसेच आपल्या
उद्या
सुजाताताई आहेत मराठी संस्कृत यांचंही चॅनल आहे, यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
परत तिथं जायचं म्हणलं परत
हो
पाहू शकता. तसेच आपले वन मॅन शो काकांचं चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. असाच एकमेकांना सपोर्ट करा.
परत तेवढी
ओके मित्रांनो, काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले व्हिडिओ पाहत राहा. ऊन खूप झालेलं आहे.
अजय आहे ना, म्हणून म्हणत होता दहा पंधरा दिवसात आधी या आमच्याकडे. मग काय झालं माहिती, दादाचे वारले.
शिल्पा सिस्टर आपली लाईव्ह कधी घेणार आहेत?
आम्ही आलो होतो बारामतीला.
घेणार आहेत, घेणार आहेत. कुठं फिरत आहेत?
सगळे संगत
आजी सोनीची जोडी, त्यांच्या चोपड्या.
आदिती ताई नमस्कार नमस्कार.
हो, आमच्या शिल्पाताई, आपल्या ताई त्यांच्या आणि हे आमच्या
बारामतीला आहे आदिती ताई, बारामतीला आहे. नमस्कार, आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आदिती ताई आहेत,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार करत आहेत. या आपल्या शिल्पाताई आहेत, अजय शिल्पा लोक यांचंही
नमस्कार नमस्कार सर्वांना.
काका, पवार काका.
आता आम्हाला सोडून चालले आपले फॅमिली, तर आम्हाला वाईट वाटते, म्हणजे मन नहीं लगेगा हम लोगों का, ऐसा लग रहा है थोड़ा.
हो मित्र, हो, आहे.
यांचंही चॅनल आहे, अजय शिल्पा डॉट म्हणून यांचंही चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.
मेसेज वाचतो मित्र, ऊन आहे.
तसेच या पुण्याच्या आपल्या सुजाताताई आहेत, यांचंही चॅनल आहे.
मला सांगितलं मग
नोकरी त्या ताईंना सांगितलं नोकरी म्हणावं, त्या पोलीस आहे ना.
एक आदिती ताई येतात आपल्या लाईव्हवरती.
ज्योती मेहते ब्लॉग
चला, बस आली.
चला तर मित्रांनो, बस
काका
या बसने जायचं का दुसऱ्या जायचंय?
आलेले आहेत.
जागा आहे का? जागा आहे का?
नाही नाही, जातो जातो,
आता आलतो बारामतीला आणि आता सगळे युट्यूबर स्वतः चाललेले आहेत.
जागा आहे का? हात दे की.
खोटं बसवतो.
जाऊ द्या, जागा नाही बस.
अक्कलकोटवरून आले.
आशिषा
अक्कलकोटवरून आलती.
हा
येईल अजून भरपूर आहे.
हा, पडू दे पडू.
हे ठेवा.
नको नको नको.
सुषमाताई नमस्कार नमस्कार. आदितीताई यात्रेला आलो होतो, बारामतीला आलो होतो. यात्रा संपलेली आहे, आता निघालो आहोत. धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल.
मला घेऊ का गळ्यातलं?
सुषमाताई सर्वांना नमस्कार.
अभ्यास केला ना, मला जी
तर नाही घेता, नीट लावू दे.
प्रशांत दादा रडू नका,
गिफ्ट मागणार आहे ती देणार. अभ्यास चांगला केलं ना.
नमस्कार म्हणा. राजू दादा आले, ताई,
हा?
रडू नका, रडू नका.
राजू दादा आले.
नमस्कार नमस्कार राजू दादा, सर्वांना
हा,
सर्व
नमस्कार.
नमस्कार म्हणतात मित्र, सर्वांना मनापासून नमस्कार.
निघालेले आहेत यात्रेवरून, सर्व निघालेले आहेत मित्रांनो.
लाईक केले. ज्योती मित्र, राजू भाऊ नमस्कार.
पर्सेंट बघितलं ना, कॉंग्रॅच्युलेशन बोललो होतो मम्मीला, विचार ना.
ओके.
म्हणजे पर्सेंट
ज्योतिताई नमस्कार. हो, अजय दादा दिसतात, दोन्ही अजय दिसतात तुम्हाला.
हो, आता पुढल्या वर्षी जर मार्क चांगला आला ना, मला गिफ्ट देईल ना, ते पाहिजे.
हो ज्योतिताई, ज्योती ब्लॉग. हा हो, आता आम्ही उन्हात थांबलो. यांना आता एस टी आली, इकडनं एस टी येणार आहे, त्यांना सगळ्यांना सोडणार आहे.
बससाठी थांबलेलो आहे मित्रांनो.
हा
राहिलंय का?
आता घेतलेला ना आईस्क्रीम खाली ना.
राजू दादा का हो लाईक बाय.
बहिणीने भावाला बोलवलं नाही यात्रेला.
नमस्कार अजय भाऊ स- सर्वांना. हो अजय भाऊ, सर्वांना नमस्कार. अजय भाऊ तिकडे लाईव्ह मध्ये आहे.
प्रशांत दादा म्हणतात बहिणी बोलत नाही भावासोबत.
हो, तिकडे पण लाईव्ह चालू आहे मित्र.
बोलतात बोलतात सगळ्या बोलतात,
बोलतात सगळे बोलतात. आता त्या बाई थोड्या इमोशनल होऊन बसलेल्या आहेत तिकडे सगळ्या.
सगळ्या बहिणी इमोशनल झालेल्या आहेत.
बस आली, गर्दी आहे त्यात पण.
बस आले.
हो, पुण्याला जायचंय. द- दीड दोन तासाचा प्रवास आहे, पुण्याचा प्रवास आहे आमचा.
नाही नाही बसा अजून.
चला तर मित्रांनो, सो सोपे संपले अजय भाऊ.
गर्दी आहे ना त्यात, कुठे जाता? मोकळे पाहिजेत ना बस.
मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी पण नाही भेटणार हा.
नका भेटणार पण थोडीफार तरी बसण्याजोगी जागा तरी पाहिजेत ना, मुलं आहेत. काय कर
काय काढले?
उद्या जाणार आहे. चला मित्र, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल.
दादा फोटो पाठवा आमच्याकडे.
आता आम्ही एस टी
दादा फोटो पाठवा व्हॉट्सअप वरून, पीडीएफ फाईल पाठवायची.
Okay okay.
Bye सर्वांना, बाय बाय
PDF file माहिती ना, डॉक्युमेंट.
हा हा हा.
बाय.
शिवा दादा नमस्कार. काल यात्रेला आले नाही पहा.
हो शिवा दादा.
शिवा दादा कुठे फिरताय?
जयशंकर.
जयशंकर लाईक, धन्यवाद. यात्रेला आले नाहीत. नाही, त्यांचं बाजार दिवस असतो रविवार.
हा, यात्रा संपलेली आहे मित्रांनो, यात्रा संपून चाललेलो आहे. प्रशांत दादा म्हणतात बाय बाय, लाईक केलं धन्यवाद दादा. अजय दादा, शिल्पाताई, जयशंकर, शिवा दादा.
जयशंकर दादा, शिवा दादा, जयशंकर. आले नाही जत्रेला, आम्ही वाट बघत होता, आले नाही. मला इष्टी आले.
काल बाजार होता, फुल गर्दी होती असते दुकानात. हो हो समजलं दादा, बाजार असल्यामुळे तुम्हाला येता नाही आलं.
पुढल्या वर्षीचं कॅलेंडर बघावं लागणार आता, कोण वारी येते.
सावली
ह्या बारीने रविवारी आलती, गेल्या बारीने रविवारी आलती, पुढल्या बारीने कधी येते बघू.
लवकर येऊ द्या पुढल्या वर्षी.
प्रशांत दादा म्हणतात आसू सिस्टर हॅपी बर्थडे.
गुरुवार, शुक्रवार, शनिवार या पाहिजे.
कुणाचा बर्थडे आहे? हा
शनिवारी आली तर मग नमस्कार खाणार नाही ना.
बर्थडे नाहीये कुणाचा,
शुक्रवारी येते ना खाणारेला. गुरुवार, शुक्रवार, शनिवार. गुरुवारी मेन असते पुरणपोळी स्वयंपाक, शुक्रवारी मटण, शनिवारी
बर्थडे नाहीये कुणाचा मित्रांनो. आशू दादा, आपलं प्रशांत दादा बर्थडे नाहीये.
सावलीला थांबा तुम्ही, काका थांबा सावलीला.
काका सावलीला तुम्ही या ना, सावलीला सावलीला
आहे का बघतो मी, आले तर हात करायला.
दिसते ना, इथनं पण दिसते.
पाणी घ्या मुलींना, पाणी गार घ्या.
घेतलं घेतलं दोन घेतले. नक्की येईल सहज भेटायला अजय दादा, शिल्पाताई.
मला देते का बोटल?
Okay okay. Shiva दादा बोलतात आता नाही आलो, नंतर भेटायला येईल बोलतात.
नक्की नक्की शिवा दादा, नक्की या, नक्की या. आपल्या घरचे दरवाजे सतत उघडे आहेत आपल्या फॅमिलीसाठी.
अशी बॉटल देतात ते मला.
किती तास लागते?
पुण्यामध्ये कुठे राहतात आपले युट्यूब फॅमिली? आपल्या मराठी संस्कृतीताई सुजाताताई आहेत, त्या हडप हडपसरला राहतात.
बर बर, तू आल्यावर प्यायला देईन तुला.
आणि आपले पीके काका आहेत ते कात्रजला राहतात. आणि तुम्हाला तर माहित आहे
सगळे आपले युट्यूब फॅमिली आहे, युट्यूब फॅमिली.
आणि तुम्हाला तर माहित आहे आम्ही आळेफाटा म्हणजे जुन्नरला राहतो.
मला तू केस दे, केस दे मला, केस केस.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे आपले अभिराव मध्ये. इथे बघा फॅमिली आलो होता, आता सोडून चाललाय.
तुला मारलं नाही.
हा नाही, हा आमच्या सुजाता ताई आहे
ताई,
सुषमाताई कॉमेंट नाही
आणि आमच्या
त्यांचा पण चॅनल आहे
दिसत.
अश्विनी ताई.
मराठी, काय नाव आहे चॅनल?
चला बाय मग, कॉमेंट नाही दिसत आहे सुषमाताई.
संस्कृती.
चॅनल आहे मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
पहिलं वेगळं नाव ठेवलेलं होतं ना?
सुट्टी संपले का अजय भाऊजी तुमची?
ती आपली व्हिडिओ बघा.
हो हो सुट्टी संपली ताई, सॉरी, कॉमेंट्स काही पाहिली नाही.
एक दिवस राहील.
दिसते दिसते आपल्या लाईव्हवरती तुमचंही स्वागत आहे. प्रशांत दादा म्हणतात बहिणीचा बर्थडे होता तेव्हा मी आलो नव्हतो. ओके चालतंय दादा. शिवा दादा हडपसर अं, काळे पडाळ.
काय झालं?
आज मतदान संपलं ना जुन्नरला दादा? हो हो आज मतदान संपलं.
दादाला बाई, दादाला गाडीवर आम्ही इथं आला की लगेच एसटी आला ते
शिवदादा काका नमस्कार. ओम स्वामी.
काय झालं, बस मला पाठीमागून दिसली गाडी, म्हणलं इंदापूर गाडी दिसती ना.
लई भुंगाट गाडी.
हो,
शिवादादा नमस्कार करतात.
हा नमस्कार शिवदादा, नमस्कार. बसलोय आहे. नमस्कार नमस्कार शिवदादा, मजा आली.
गाडी पाठीमागे राहिली. आज इथे थांबलो पाच मिनिटं, आली की लगेच बस गेलो लगेच.
आपले वन मॅन शो आहेत, काका आहेत. नमस्कार दादा नमस्कार.
पाच मिनिटाला इतकी काय
चला घरी. हो हो चला घरी, यात्रा संपलेली आहे. पी के काका नमस्कार. शीतलताई नमस्कार करतात काका. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
व्हिडिओ आठवला का?
नमस्कार नमस्कार. सर्व एकमेकांना नमस्कार करत आहेत.
आता जेवण आले का चालले घरी तो.
लाईक डन केलं, धन्यवाद.
बस दे, आज गर्दी आहे.
आपल्या घरी चाललेलो आहे मित्रांनो.
नाही.
चला तर मित्रांनो, बस येणार आहे आता. ऊन झालेलं आहे खूप.
चंदुआ वगैरे काय नाव आहे? नमस्कार दादा, हाय नमस्कार.
सर्वांच्या लाईव्ह चालू आहेत.
बजरंग मुळे हाय, कहाँ पे हैं आप? हम लोग आए
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना.
bus stand, bus stand.
दाखव जरा पाणी
India, hello hello नमस्कार प्रशांत दादा, हॅलो नमस्कार सर्वांना नमस्कार, गुड आफ्टरनून.
इकडे.
हा कर.
नमस्कार मित्रांनो, हा आमच्या सुजाताबाई आहे, त्यांचा चॅनल आहे आपली मराठी संस्कृती, त्यांचं चॅनलचं नाव आहे.
मराठी संस्कृती.
तर नक्की सपोर्ट करा आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. आणि ते आमचे काका आहे, पुणेकर काका आहे, ते पण युट्यूबर आहे, हे पण युट्यूबर आहे.
खाली बस बर का.
आणि हा आमचा अजय दादा अंकित आहे, Ashwini Somoshi, त्यांचं
हा कर.
म्हणतात पाठीमागं गाडी आहे, गाडी फुले.
चॅनल आहे. तर नक्की चॅनल बघा विजयाच्या चॅनल वरती. जर तुम- तुम्हाला त्यांचे व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमच्या घरी आला दादा आम्हाला सोडून चाललंय, काय करू आता, रोडवरच रडावं लागेल काय दादा,
रोडवर रडायला लागला.
काय आता गेलं
रोड.
अरे एसटी वाले पण चॅप्टर असतात, तू इथं हात कर बघ कसं थांबतात लगेच.
घर बाहेरला बघू ना.
हा.
गुळ नाही, तिला थोडं पाणी.
बघितलं का? आम्ही त्या थांबणार, तुम्ही थांबायला थांबू.
आपल्या शिल्पाता
नमस्कार ताई, नमस्कार
काका आम्ही पुण्यात होतो ना जॉबला.
इमोशनल झालेल्या आहेत. आम्ही निघालो आहोत.
दादा. दादा खरंच सांगतो, आता इथं थोडा भारी वाटते बसले तुम्ही.
नाही नाही, इथं इथं थांबत नव्हतो मी, तिथंच थांबलो
घरी गेले बघा आता आम्ही
तेच
हात करत
दोघं लई कर करमत नाही
तेच तेच.
बरोबर येऊन इथं थांबला.
आम्हाला, करमतच नाही.
पूर्ण घर खाली झाल्यानंतर तेच होत.
हा,
बजरंग दादा राम काका, राम राम काका म्हणतात.
चला तर मित्रांनो, बाय सर्वांना.
राम राम मित्र. चला, यात्रा छान झाली मस्त, सगळे चाललेत आता. बाय बाय, टाटा, सायनोरा म्हणतायत.
आई बोलत राहायचं, बोलायचं नाही तर दीदीकडे
हा. योगेश
हो.
देत जा ह्या.
योगेश दादा नमस्कार.
होय ताईंना म्हणलं बोलत राहायचं, तसं घ्यायचं नाही, मुका मुका लाईव्ह नाही घ्यायचं, बोलत राहायचं कंटिन्यू.
चिमणे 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 हो.
नाही बोलतेच सवय नाही ना.
चला बाय सर्वांना मित्रांनो.
आहे ना भाऊ.
हो. राम राम काका, राम राम.
स्वागत.